तर माझी विनंती काय आहे की आपला जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालले. मुख्यमंत्री महोदयांनी काही विषय आधीच गेल्या आठवड्यातच मांडलेत आणि येणाऱ्या मंगळवारी आपली जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये उरलेले विषय, खास करून हेक्टरी किती मदत मिळेल, किती हेक्टरपर्यंत मिळेल, या बाबतीतली पूर्ण घोषणा जी आहे ती पुढच्या 2-3 दिवसामध्ये मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, काही चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू.
मंगळवारपर्यंत दिला ना त्यांनी टाइम, तर मी पण त्यांच्या शब्दाला मान देते.
हो,
मंगळवारपर्यंत मी उपोषण इथंच करणार.
म्हणजे आपली इच्छा तिथेच थांबण्याची आहे का?
हो, कारण मला आणखीन एक सांगायचं की आपले गंभीर म्हणून माझाच बांधव तालुका, त्यानं आत्महत्या केली, रोज त्यांचा फोन येत होते.
टाइम आला दिवाळी आली दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत म्हणा दादा, दिपाळीच्या अलीकडे देणार आहोत
मंगळवार जरा थांबा ना ताई, 2 मिनिट. हा,
झालं तर परत आणखीन म्हणजे असे किती आत्महत्या होत्या ह्या पाण्यात
मग द्या की लवकर.
बाकी काही नाही, मी सांगते तुम्हाला, बाकी काही नाही.
वाहून कितीतरी गेले, सोयाबीन किती वाटोळ्या झाल्या.
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई.
आणि 8,000 रुपये सरकार मदत म्हणून सरकार.
नाही नाही ताई, वाढवणार आहेत ते, तुम्ही 2 दिवस थांबा ना.
एक मिनिट माझं ऐकून घ्या तुम्ही.
हो सांगा ना,
आता तुम्ही जरी समजा राजकारणी असले तर मी पण एक शेतकऱ्याची वाघीण आहे.
हो सांगा ना.
हा, तर ही सरकार 8,000 रुपये मदत द्यायला, ह्या सरकारला वाटायला का ही शेतकऱ्याची भिकारी आहेत वाटायला का? म्हणजे हा
नाही नाही, तसं नाही, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती 8.5 नाही.
किती 8
एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट.
अहो दादा, एवढीशी असती वा का महागाई झालेली आहे बरं का?
याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहेत आपल्याला हेक्टरी साधारण 30 ते 35 हजार मिळणार आहेत पीक विम्याचे.
महागाई झालेली आहे, एवढीशी मदत नसती बघा.
आणि एक मिनिट, आणि महत्वाचं काय आहे की ताई तुम्ही आता असं अवघडून थांबलाय.
अहो मी मेले तरी काय हरकत नाही.
माझी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो.
ती काय म्हणताय बघ राणी,
माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आपण कृपया उतरावं, माझी विनंती आहे.
तो काय म्हणताय बघ.